नमस्कार. Kon hotis tu kay jhalis tu या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, कावेरीजवळ चिकू असतो आणि ती विद्याला म्हणत असते, विद्याताई माझं एक काम कराल का? आज उदयदादाच्या शांतीसाठी पूजा सुरू आहे, त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की तुम्ही चिकूलासुद्धा त्या पूजेमध्ये घेऊन जा. तेव्हा आता विद्या तिच्याकडून चिकूला घेते आणि ती म्हणत असते, इथे दुधाची बॉटलसुद्धा तुम्ही घेऊन जा, परत इकडे येऊ नका, मी आराम करते. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जे काही आबा आणि त्यांचा मुलगा शहरामध्ये कावेरीला शोधण्यासाठी आलेले असतात आणि पोलिसांना त्यांनी फोन करून विचारलेलं असतं की त्या दिवशी त्या अपघातात मृत्यू कोणाकोणाचे मृतदेह सापडलेले आहेत. तेव्हा पोलिसांकडून खबर कळते की तिघांचे पण मृतदेह सापडलेले आहेत म्हणून. तेव्हा आता आबा म्हणत असतात, कशाला उगाचच जायचंय. तेव्हा आता तो म्हणत असतो, नाही, कावेरी इकडे गावाकडून शहरात आलेली आहे, तिची प्रॉपर्टी खूप सारी आहे, नेमकं काय प्रकरण आहे हे शोधलंच पाहिजे. आबा तुम्ही पत्त्यावर त्या जाऊन या, असं म्हणूनच आता आबांना तो कामाला लावत असतो. इकडे मात्र कावेरीने विद्याच्या हातामध्ये दुधाची बाटली दिलेली असते आणि सांगितलेलं असतं, काही जरी झालं तरीसुद्धा बाळाला इकडे घेऊन येऊ नकोस, मी आराम करते, तुला उगाच पूजेतून उठायला नको म्हणून. आता आबा धर्माधिकाऱ्यांच्या घरी आलेले असतात. त्यांचं ते प्रलख घर आणि त्यासोबतच तो वाडा पाहून त्यांचे डोळे दिपतात. ते सगळीकडे नजर फिरवत असतात आणि तेवढ्यातच विद्या तिथे येऊन त्यांना विचारते, तुम्हाला कोण पाहिजे? त्यावर ते म्हणत असतात, मला कावेरीला भेटायचं आहे. तेव्हा ती म्हणत असते, थांबा मी बोलवते. आणि तेवढ्यातच आता मा म्हणजेच की सुलक्षणा म्हणत असते, कोण आहे? तेव्हा तुम्ही कोण असं विचारल्यावर विद्या म्हणत असते, कावेरी वहिनींच्या माहेरून कोणीतरी आलेला आहे भेटायला. आता ती म्हणते, त्यांना सांग उद्या आज आपल्या घरामध्ये पूजा आहे, आणि आल्या हातीच त्यांना ती परत पाठवते. तेवढ्यातच त्यांच्या सामानातून एक फोटो आणि काही सामान खाली पडतं, पण लगेचच ती त्यांना भरून देते. आता मात्र कावेरी पर्स घेऊन तिथून बाहेर पडलेली असते. इकडे यशला विद्या बोलवायला जात असते, तेव्हा ती खूप आनंदात असते, म्हणून यश तिला विचारतो का काय झालेलं आहे, एवढ्या वहिनी तुम्ही आनंदात का आहात? त्यावर ती म्हणत असते, अहो कावेरी वहिनींच्या माहेरून कोणीतरी व्यक्ती त्यांना भेटायला आली होती, पण आपल्या माबाईंनी लगेचच परत पाठवलेलं आहे, म्हणूनच तर मला हसूच येत होतं. आणि त्यासोबतच तो डोळे खूपच मोठे करून आपल्या घराकडे पाहत होता, म्हणूनच मला जास्त हसायला आलं. चला तुम्हाला पूजेसाठी बोलवलं आहे. आता मात्र यशच्या मनामध्ये खूपच सारे प्रश्नांचं काहूर माजलेलं असतं. तो ताबडतोब बाहेर दरवाजे जाऊन पशी जाऊन पाहत असतो की कुठे दिसतो का तो माणूस. त्या मुलीबद्दल काहीतरी नक्कीच आपल्याला क्लू मिळेल. आता मात्र गुरुजींची सुद्धा आगमन झालेलं असतं, कारण आज उदयसाठी सुलक्षणाने पूजा ठेवलेली असते आणि त्यामुळे गुरुजीसुद्धा आलेले असतात. जेव्हा आता गुरुजी येतात तेव्हा त्या यशला सुद्धा आवाज देत असतात. पण आता यशला खरं तर कावेरीच्या मागावर जायचं असतं. कावेरी घरातून पर्स घेऊन बाहेर पडली, मग ती कुठे गेली? खरंच तो आलेला माणूस त्याला भेटायला गेली असेल का? म्हणून तो तिच्या शोधामध्ये जाणार असतो. जेव्हा आता सुलक्षणा त्याला म्हणत असते, चल लवकर, तेव्हा तो तिला सांगत असतो, अगं मा मला पोळ्या आणायच्या आहेत. तेव्हा त्या म्हणत असतात, अरे आपण बाहेरून कधीच पुरणपोळी ऑर्डर करत नाही, घरी बनवल्यात. तेव्हा तो म्हणत असतो, पुरणाचे मांडे उदयदादाला प्रचंड आवडायचे, मी घेऊन येतो. आता ते कारण सांगून बाहेर पडलेला यश मात्र कावेरीच्या मागावर असतो. इकडे मात्र ते घरी जाऊन आलेले असतात, पण त्यांना घरामध्ये घुसण्यासाठी किंवा घरामध्ये घेतलेलंच नसतं. आणि तेव्हाच आता कावेरीसुद्धा त्यावेळीच बाहेर पडलेली असते. अनवाणी चालत असते आणि मंदिराच्या शोधामध्येच ती फिरत असते. ती पुढे असते तर तिच्या पाठलाग करतच यशसुद्धा तिच्या मागे मागे येत असतो. जेव्हा यश तिच्या मागे मागे येत असतो तेव्हा मात्र आता कावेरीचा विचार सुरू असतो, म्हणजे तिला जर खरं माहीत नाही की तिचा पाठलाग कोण करत आहे म्हणून. शेवटी कावेरी एका गणपतीच्या मंदिरासमोर जाऊन बसलेली असते आणि तिथे गुरुजीसुद्धा तिच्या बाजूला असतात. तिनं गुरुजींना सांगितलेलं असतं की मला पूजा करायची आहे आणि पूजेचं कारण आहे उदय आणि त्याचबरोबर कावेरी म्हणजेच तिची बहीण यांच्यासाठी तिने पूजा ठेवलेली असते. आणि आता तिचा नाईलाज झालेला असतो, तिला अशी बाहेर येऊन पूजा करावी लागणार असते. आणि तेव्हा मात्र गुरुजींनी तिला होकार दिलेला असतो आणि ते तिच्या हातून पूजा करून घेत असतात. इकडे मात्र आता घरामध्ये सुद्धा उदयच्या सुख समृद्धीसाठी आणि त्याचबरोबर तो घरामध्ये परत यावा, तो सुखरूप असावा म्हणून सुलक्षणाने सुद्धा पूजा केलेली असते. तिला माहिती नसतं जी कावेरी घरात राहते ती तिची सून आहे की नाही म्हणून, पण आता उदय परत घरी यावा म्हणूनच ही पूजा सुरू असते. आता पूजा निर्विघ्नपणे पार पडते, पण तिथे एक शिळा असते आणि इकडे कावेरीकडे एक खूप मोठा घंटा असतो आणि गुरुजींनी तिला सांगितलेलं असतं दोघींना सुद्धा, जर तुम्ही ही शिळा उचलली किंवा कावेरीने जर ही घंटा उचलली तर तुम्ही ज्याच्यासाठी पूजा करताय ते सफल होईल आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. आता मात्र दोघीसुद्धा खूप ताकद लावत असतात. इकडे सुलक्षणा ते शिळा उचलण्यासाठी ताकद लावत असते तर दुसऱ्या बाजूला कावेरी ती घंटा उचलण्यासाठी ताकद लावत असते. काही जरी झालं तरी सुद्धा माझ्या बहिणीसाठी आणि उदय भाऊजींसाठी मला ही पूजा करायचीच आहे. शेवटी मात्र इथे सुलक्षणा सक्सेस होते, यशस्वी होते आणि तिच्या हातून ती शिळा उचलली जाते. आणि तेव्हा मात्र गुरुजी आशीर्वाद देत असतात. इकडे सुद्धा आता कावेरीच्या हातून ती मोठा घंटानाद जो असतो तो उचलला जातो. तेव्हा मात्र गुरुजी म्हणत असतात, अगदी मनोभावे तुम्ही पूजा केलेली आहे, तुमची इच्छा लवकरच पूर्ण होई पूर्ण होणार आहे आणि तुम्ही इथे जे काही उदय आहे तो घरी येण्यासाठी पूजा केलेली आहे ते सुद्धा सफल होणार आहे. खरं तर आता सुलक्षणा हात जोडत असते आणि मनोमनच म्हणत असते, जेव्हा उदय माझ्यासमोर होता तेव्हा मी त्याचा किती रागराग केला, किती तिरस्कार केला, पण आता मी त्याच्या येण्याची वाट पाहत आहे आणि त्याकरिता मी ही पूजा केलेली आहे. तर इकडे गुरुजी कावेरीला म्हणत असतात, हे बघ मुली, मनातून पूजा केलेली आहेस, नक्कीच तुझी इच्छा फळा मार्गाला लागेल आणि त्याचबरोबर ज्यासाठी तू पूजा केलीस त्याचं फळ तुला लवकरच मिळेल. असं म्हणूनच दोन्ही ठिकाणची सुद्धा आता पूजा संपन्न होत असते. नैवेद्य दाखवून झालेला असतो, त्याचबरोबर सर्वांना प्रसाद सुद्धा दिलेला असतो. आता इकडे मात्र कावेरी गणपती बाप्पासमोर हात जोडून उभी असते आणि प्रार्थना करत असते.
हे बघ गणपती बाप्पा, मला माहीत आहे मी हे इथे खोटं बोलून राहत आहे, त्याचबरोबर ह्या लोकांना माहिती नाही मी कोण आहे म्हणून. आणि तेवढ्यातच उदय तिथे आलेला असतो, त्याचा रुमाल तिच्या अंगावर पडलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये जाणून घेऊयात, पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आता ते जेव्हा त्यांना इथे कावेरी बाहेरून येताना दिसत असते तेव्हा सुलक्षणा तिला प्रश्न विचारत असते, तुला पूजेसाठी बसण्यासाठी तू स्पष्टपणे नकार दिलास, तू असं सांगितलंस की तुला अडचण आहे, मग तुला अडचण आहे तर तुझ्या हे कपाळावर हळदी कुंकू कसं काय, असा प्रश्न तिला विचारलेला असतो. तेव्हा मात्र कावेरीकडे कुठल्याच प्रश्नाचं उत्तर नसतं. घरातील सर्वजणच तिथे जमा झालेली असतात. हा प्रश्न उदयला सुद्धा पडलेला असतो. पण आता मात्र यामी जी आहे ती म्हणत असते, घरातलं पेंडंट गायब आहे, तुला कळतंय काय मा, हे पेंडंट दुसरं तिसरं कोणी नसून हे पेंडंट ह्या मुलीनं म्हणजेच ह्या वहिनीनं चोरलेलं आहे. तेव्हा मात्र आता हे पेंडंट खरंच कावेरीनं चोरलेलं आहे का, हा प्रश्न मात्र सर्वांसमोर उभा राहिलेला असतो. पण आता कावेरी म्हणत असते, नाही मी असं काहीच केलेलं नाही, त्या पेंडंटबद्दल मला कुठलीच माहितीसुद्धा नाही. तेव्हा आता ते पेंडंट खरं पाहिलं तरी ते जो काही चिकू आहे त्याच्या हातामध्ये होतं आणि तो ते पेंडंट दुसऱ्या दिवशी सकाळी हातामध्ये घेऊन खेळत होता. पण हा आता कावेरीवर लावलेला आरोप ती कशा पद्धतीने खोडून काढेल किंवा कसं सिद्ध करेल की ते पेंडंट मला माहीत नाही किंवा मी ते पेंडंट घेतलेलंच नाही आहे. पण यामी मात्र तिच्या आईसमोर अगदी जुबान चालवत असते आणि ती म्हणत असते, ते पेंडंट आई दुसरं तिसरं कोणी नसून हिनंच चोरलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता मात्र इथे सुलक्षणाला खूप मोठा धक्का बसलेला असतो, ही चोरसुद्धा आहे हा प्रश्न आता तिला पडलेला असतो. पण मात्र आता उदयला हा प्रश्न पडलेला असतो, खरंच हिने चोरी केलेली असेल का? पण आता हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. ते म्हणजेच की आता कशा पद्धतीने कावेरी स्वतःला सिद्ध करेल आणि हे दाखवून देईल की मी अजिबात कुठली चोरी केलेली नाही आहे आणि त्या चोरीचा आणि त्याचबरोबर त्या पेंडंटचा माझा लांब लांबपर्यंत सुद्धा संबंध नाही आहे. आता ती ह्या घरामध्ये कशासाठी राहते तर फक्त आणि फक्त इथे मी राहते तर ते आणि ते फक्त माझ्या बहिणीसाठी आणि माझ्या भाऊजींसाठी. आणि चिकूला माझी जिम्मेदारी आहे, चिकू माझ्यावर तो खेळत आहे आणि त्याचबरोबर मी सेम दिसत आहे, त्यामुळेच आता तो माझ्याकडे अटॅच आहे. तर प्रेक्षकांनो खूपच सुंदर असा एपिसोड होणार आहे, कारण आता कावेरी कशा पद्धतीने स्वतःला सिद्ध करेल हे पाहणं तेवढंच जास्त रंजक असणार आहे. तर अशाच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.